राज्यामध्ये पुन्हा एकदा बिबट्यांचा धुमाकूळ बघायला मिळतोय. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात बिबट्यानं तरुणावर हल्ला केला. नानोरी येथील शेत शिवारामध्ये ही घटना घडली. तर नाशिकच्या दरी मातोरी परिसरात बिबट्याचा मुक्त संचार बघायला मिळतोय. शेतकऱ्याच्या दारात येऊन बिबट्याचा बिबट्यानं मांजरावर हल्ला केलाय. शिकारीच्या शोधात जंगलातून मानवी वस्तीत आलेल्या बिबट्यानं तरुणावर हल्ला केला. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील नान्होरी इथल्या शेत शिवारामध्ये ही घटना घडली. तर दडी मारून बसलेल्या बिबट्यानं युवकावर हल्ला करत त्याला जखमी केलं. शेत शिवारात बिबट्या असल्याची माहिती वनविभागाला देताच वनविभागाची टीम घटनास्थळी पोहोचली आणि बिबट्याला डार्ट मारून रेस्क्यू केलेला आहे. बिबट्याला रेस्क्यू करतानाचा हा सगळा थरार कॅमेऱ्यामध्येही कैद करण्यात आलेला आहे आणि तोच थरार आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतो. नाशिकच्या दरी मातोरी परिसरामध्ये बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला. शेतकऱ्याच्या दारात येऊन बिबट्यानं मांजरावर हल्ला केला. मांजर यात जखमी झालं. हल्ल्याचा सर्व प्रकार घराबाहेरील सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. बिबट्याच्या हल्ल्यानंतर दरी मातोरी परिसरामध्ये दहशत पसरली. बिबट्याच्या भीतीनं मुलांना काही दिवस शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतलाय. तर शेतात मजूर शेतकरी काम करण्यासाठीही जात नसल्याची माहिती आहे.